Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ आहे, आता गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. बघू शकता आपले गणपती बाप्पा, तर पूजा करायची आहे. तर आज आहे गौरी आव्हान. तर तुम्हा सर्वांना गौरी गौरी गणपती सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मुहूर्त साडेपाचपर्यंतच आहे, त्यामुळे लवकरच सगळं करायचं आहे. तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळीच. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. गौरी आव्हान हे सगळं पूजा वगैरे सगळं जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता कामाने धावपळीमुळे धावपळीमुळे व्हिडिओ काय टाकताच आले नाहीत मला, मिनी ब्लॉगच टाकत होते मी. तर आजचा मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. गौरी आव्हान कसं केलेलं आहे, गौरीचे म्हणजे इथून पुढचं सगळं तुमच्याशी डिटेलमध्ये शेअर करते. चला तर व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. आता बघू कसं कसं काय काय करायचं. आणि उकडीचे मोदकसुद्धा आज करायचे आहेत. दोन तीन दिवस झालं करील करील, पण हे गणपतीच्या आपलं फराळाचं चालू होतं ना करायचं, त्यामुळे करणंच होत नव्हतं. तर चला तर म्हटलं आता करूया. आणि चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता करून घेते गणपती बाप्पाची पूजा. तर बघा डोक्याला मेहंदीसुद्धा लावणं झालं नाही. खरंच बायकांचा जन्म खरंच हे बेकार आहे बरं का. खरंच कितीही काम केलं, कितीही उरकायचा प्रयत्न केला तर काम काही होत नाही. तर चला असं आता दुपारी वगैरे लावून घेते डोक्याला मेहंदी.
सकाळी सकाळी गणपती बाप्पाची पूजा केली की घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण होतं. तर रोज सकाळीच बघा गणपती जसे आलेत ना तेव्हापासून तर रोज सकाळीच पूजा करत असते गणपती बाप्पाची. म्हणजे सकाळी लवकर आंघोळ झाली की पहिलं घरातल्या फरशा वगैरे पुसून घेते आणि पहिली बाप्पाची पूजा करते आणि नंतर बाकीचं काय असेल ते. इकडे बाप्पांना ताजा ताजा हार आणलेला होता, दुर्वा हे सगळं वाहून घेतलं, फुलं वाहून घेतली. आपल्या बागेतली पण फुलं येतात ना तीसुद्धा ठेवत असते. खूप छान आपल्या बागेतसुद्धा भरपूर अशी फुलं येतात, तर तीसुद्धा ठेवत असते. आणि इकडे कालची फुलं बदलून आजची नवीन फुलं जी आहेत ना ती देवाला पुढं ठेवली, कलशावरती ठेवली. तर असं काही सकाळ सकाळचं सुंदर असं प्रसन्न वातावरण. आणि बघा गणपती बाप्पा आले, ही सण सणसुद्धा आहेत ना इतके खूप म्हणजे खूप ह्याचे असतात, खूप आनंद देऊन जाणारे असतात. हे दहा पंधरा दिवस जे आहेत ना घरामध्ये खूप छान वातावरण असतं बघा. त्यामुळे इतकं मस्त असं वातावरण. आणि त्यानंतर बाप्पाची झालेली सुंदर अशी आजची पूजा बघू शकताय. गणपती बाप्पाची छान पूजा झालेली आहे. आज आहे गौरी आव्हान, त्यामुळे बाकीचं पण करायचं आहे. ज्या दिवशी गौरी येतात ना त्या दिवशी खूप कामाची गडबड असते. त्यातनं मला उकडीचे मोदक करायचे होते, त्याला पण वेळ लागणार होता. आणि त्यानंतर परत गौरी यायचं सगळी तयारी, रांगोळ्या दारामध्ये, उंबऱ्याला हळदीचं लेपन ते सुद्धा करणार आहे. कारण बघा गौरी म्हणजे गौरी येण्याच्या दिवशी आवर्जून उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. त्या दिवशी उंबऱ्यावरती हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं असतं, रांगोळीने नाही पण हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं, पावलं काढायची. तर अशा पद्धतीने सुंदर असं वेळ कमी आहे आणि करायचं भरपूर काम, म्हणजे काम भरपूर आहे.
त्यामुळे काय करावं आणि काय नाही असं एकटीला झालेलं आहे त्या दिवशी. खूप म्हणजे खूप धावपळ झाली होती माझी एकटीची. आरती झाली नंतर सगळ्या घरामध्ये धुरी फिरवून घेते कापराची. घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह वाटतं कापराची धुरी फिरवल्यानंतर. आणि घर कसं छान असं स्वच्छ असलं ना की घरामध्ये ॲटोमॅटिकच प्रसन्नता जी आहे ना ती येत असते. तर बघू शकता इकडे माझी आरती झाली सगळ्या घरामध्ये, म्हणजे हॉलमध्ये सगळीकडे अशी कापराची धुरी फिरवली, बाप्पांना नमस्कार केला आणि त्यानंतर आता करून घेते मी माझं. तर बघा उकडीचे मोदक हे आपण बरोबर गणपती बाप्पा आल्यानंतरच करतो, आधीमध्ये आपण वर्षभरामध्ये करणंच होत नाही किती करायचा प्रयत्न केला तरी. इकडे सारण बनवलेलं आहे.
विलायची पावडर टाकून घेते. मस्त असं सारण बनवलं आहे आता उकडीचे मोदक करायला. आणि आज लय गडबड होणार आहे बघा, उकडीचे मोदकाला तर वेळ लागतो. म्हटलं सकाळी सकाळीच करायला घेतले, झालं आहे आता सगळं मोदक करायला घेतले. सारण करून ठेवलं की उकड काढले की पटकन मोदक करायला येतात, म्हणलं करून घ्यावे. ह्याच्यामध्ये सगळं टाकले, काजू बदाम टाकले, खोबरं टाकले, विलायची टाकली, खसखस टाकली. मस्त झाले आता सारण, छान सुटसुटीत झाले. तुम्हाला जवळ दाखवते सारण.
अगोदर सगळं सारण बनवून घेतलं आणि त्यानंतर आता मी उकड काढायला घेतलेली आहे. तर उकड काढायच्या अगोदर आपल्याला पाण्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. पाणी टाकलेलं आहे आणि अजून थोडं कमी वाटत होतं म्हणून जरा जास्तीचं पाणी टाकलं, कारण हे तांदूळ रेशनचे आहेत. रेशनच्या तांदूळाला पाणी जास्त लागतं, पाणी कमी पडलं तर उकड थोडीशी होईल म्हणून म्हटलं आधी पाणी थोडंसं जास्त टाकावं. तर इकडे पीठ पण घेतलेलं आहे आणि आता पाणी उकळल्यानंतर त्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे बरं का, आणि हे तूप टाकलेलं आहे, तूप पाणी मीठ टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ना आपल्याला बसेल तेवढं घालायचं आहे, म्हणजे असं मोजून मापून काही नाही एवढंच पाहिजे एवढं पाणी त्या पाण्याच्या ह्याच्यानुसार पीठ जेवढं बसेल तेवढं घालाय घालायचं आहे. तर बघू शकता इकडे आपले उकड जे आहे ते ना मस्त असं पीठ छान त्या पाण्यामध्ये हे झालं. आणि आता फक्त वाफ काढून घेते, कारण नंतर पण त्याला वाफ द्यायची असते, त्यामुळे एवढे काय वाफ काढायची गरज नाही. एक वा एक किंवा दोन वाफे काढलं की होऊन जातं. खरं तर बघा उकडीचं पीठ इतकं छान झालं होतं ना तांदळाचं, खूप सुंदर मोदक म्हणजे छान मोदक झाले. आणि बघा मी गेल्या वर्षी केले होते तर बासमती आणि इंद्रायणी तांदूळाचे केले होते आणि आज फक्त आणि फक्त रेशनच्या तांदूळाचे केले, पण तरीसुद्धा खूप चांगले झाले. पण एवढा पांढरा शुभ्र कलर ज्या तांदूळाचा आहे ना थोडासा कमीच आला होता. इकडे सगळं सारण जे आहे ना ते डब्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला चमच्याच्या साह्यानं पटकन असं आपल्याला भरून घेता येतं त्या मोदकामध्ये. तर साचा असताना तर उरकले असते, कारण बघा पारी आपल्याला हातावरती बनवून उकडीचे मोदक निरा पाडून करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. आणि काही म्हणा तुम्ही, जे लोक कोकणामध्ये उकडीचे मोदक करतात ना तर त्यांचे मोदक खरंच खूप सुंदर असतात आणि त्यांच्यासारखे मोदक आपल्याला करता येईल हे शक्यच नाही. मला तर जमले नाहीत बघा त्यांच्यासारख्या पाऱ्या लाटून व्यवस्थित असं. कसं आहे मोडकं तोडकं जमलं पण त्यांच्यासारखं परफेक्ट असं जमलंच नाही बरं का. आणि खरंच त्यांचा हात धरूच कोण शकत नाही बघा. म्हणजे कोकणातल्या बायकांचं खरंच खूप सुगरण असतात आणि खरंच त्यांचे तांदळाचे जे प्रकार असतात ना खूप छान बनवतात. इकडे आता हे पीठ आहे ना खूप गरम होतं, एवढं भाजायचं ना हाताला. थोडंसं हे घेतलं, पाणी घेतलं आणि आता हे पीठ मळून घेते मी चांगलं. अगोदर वाटलं होतं हातानेच, परत नंतर मग वाटी घेतली आणि वाटीच्या साहाय्याने पूर्ण पीठ आहे ना हे करून घेतलं, पीठ मळून घेतलं चांगलं वाटीच्या साहाय्याने. हे पीठ पूर्ण असं एकजीव होईपर्यंत आपल्याला ह्याला हे करायचं असतं. उकडीचे मोदक करायला घेतले पण दोन अडीच तास माझे त्याच्यातच गेले. पीठ शिजवण्यापासून परत मोदक वाफवण्यापर्यंत पीठ व्यवस्थित झालं होतं, पण मोदकाची पारी आपणच पारी बनवायची, आपणच भरायचं, आपणच हे सगळं करायचं, त्यामुळे एकटीमुळे खूप उशीर गेला. पण मोदक छान झाले, समाधानकारक झाले. आणि बघू शकता मी अशा हातावरच तीच मस्त अशा जाडसर पाऱ्या केल्या, खूप पातळही नव्हत्या आणि छान छान पाऱ्या करून त्याच्यामध्ये मो मोदकाचं सारण भरलं आणि खूप छान माझे उकडीचे मोदक झाले, पूर्ण रेशनच्या तांदूळाचे असल्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतले. आणि आता एडिटिंग करायला वेळ नसल्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा येतो आहे. जवळपास गौरी विसर्जन होऊन आता आठ दिवस होऊन गेलेले आहेत, पण आजारी पण होते त्यामुळे व्हिडिओ आपला हा राहिलेला स्वतः पेंडिंग, त्यामुळे ह्या व्हिडिओला टाकायला वेळच मिळाला नाही आणि एडिटिंग करायला पण नाही, सणामध्ये नाही जमलं. त्यानंतर बघा आजारी पडले सण झाल्यानंतर, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा येतो आहे. तर अशा पद्धतीने सुंदर सुंदर असे उकडीचे मोदक खूप छान मोठे मोठे करून घेतले. साईजने खूप मोठे होते बरं का, पण हातावरती करायचे म्हटल्यानंतर जरा मोठेच होतात आणि साचा असता तर पटकन उरकले असते. तर बघू शकता असेच मस्त अशा हातावर पाऱ्या केल्या आणि छान छान मोदक उकडीचे केले. तसं तर खरं प्रॉपर असे कोकणातल्यासारखे मोदक ते आपल्याला जमणारच नाहीत, कितीही सुगरण बाई असू द्या, त्यांचे मोदक जे आहेत ते पद्धतच करण्याची वेगळी आहे. पातळ पारी असते आणि किती छान करतात बघा त्या बायका. तर तसे तर काय जमले नाहीत, पण समाधानकारक चांगले झाले होते. म्हणजे आपल्याला समाधान, आपण केलेल्याचं आपल्याला समाधान मिळेल इतपत छान झाले होते. तर बघू शकता अशा पद्धतीने माझे सगळे मोदक करून झालेत आणि आता मी हे वाफवायला ठेवते. आणि त्यानंतर मला करायची होती गौरीच्या आगमनाची तयारी, जसं की दारामध्ये रांगोळ्या काढायच्या, उंबऱ्याला लिपण करायचं, कारण गौरी यायच्या दिवशी मी सकाळी उंबऱ्याला लिपण करील करील म्हटलं पण करणं झालं नाही. त्यानंतर मग नंतर दुपारी करायला घेतलं. ज्यावेळेस आपल्याला गौरीचं आव्हान करायचं होतं म्हटलं त्याच वेळेस करूया ताजं ताजं म्हणून केलं.
बनवून झाल्यात आपले उकडीचे मोदक हे बघा. तर आता हे वाफवून घेते मी. तर केळीचं पान किंवा हळदीचं पान आपल्याकडे नाही, त्यामुळे मी आता असं चाळणीत ठेवलं.
आणि तुम्हाला दाखवते आता आपले उकडीचे मोदक. जे दोन तीन माझे मोदक जे आहेत ना ते करतानाच थोडेसे चिरले होते, तर त्यातनं थोडंसं हे बाहेर आलं, पण बाकीचे मोदक खूप सुंदर झाले. फक्त तीन किंवा चार मोदक असे झाले होते की ते करतानाच थोडे फुटले होते. तर असं कधीतरी आपला प्लॅन चांगला होतो, कधी कधी फसतो, पण फसला नव्हता, खूप छान झाले होते बाकीचे सगळे मोदक. तर मी काय केलं, तिकडे मोदक उकडायला ठेवले. त्यानंतर इथं रांगोळ काढली, म्हणजे बसायला आसन हातरलं गौरायांसाठी. तर हे पहिल्यांदा गौराया आपल्या आणल्या की देवघरासमोर ठेवायचं असतं, म्हणजे देवघरापाशी ठेवायच्या. त्यानंतर बाहेर मग आपण जिथे मांडणार आहोत तिथं मांडलं तरी चालतं किंवा गणपती बाप्पापाशी ठेवलं तरी चालतं. तर इकडे आमच्याकडे अशीच पद्धत आहे बघा, चौक घालून घ्यायची. तर बघा नव्या नवरीला लग्नातसुद्धा चौकाशिवाय नवरी कुठलाही चौक असो, हळदीला असो किंवा कशाला असो, हा चौक भरला जातो. तर असं आमच्याकडं गौरायांनासुद्धा असा चौक असतो बघा. तर बघा अशा पद्धतीनं चौक घातला जातो. तर बघा हा चौक घालायला आहे ना मला आहे ना माझ्या आमच्या घरमालकिनीने, म्हणजे मी पुण्यात ज्यावेळेस खूप वर्षांपूर्वी रेंटने राहत होते तर त्यावेळेस आमच्या घरमालकिनीने हा चौक घालायला शिकवला होता. तेव्हापासून मी लक्षात ठेवला आणि तेव्हापासून मी अशा पद्धतीनं चौक घालत असते. तर त्यांनी मला एकदा सांगितलं होतं की पोरी अशा पद्धतीनं चौक भरला जातो, तर मग ते तेव्हापासून मी अशाच पद्धतीनं चौक भरते. तर साडी बदलायच्या अगोदर सगळी कामं करून घेतली, दार पुसून घेतलं, दारामध्ये रांगोळ घालायची ते उंबरापासून उंबऱ्याला लेपन काही गडबडीत केलेलं आहे उंबऱ्याला लेपनसुद्धा. आणि बघा अशा टायमिंगला असं होतं आपल्याकडं घरामध्ये करायला माणसं कमी आणि आपल्याला कामं जास्त असतात. त्यावेळेस एकट्या बाईला किती करता येईल आणि किती कमी, काय म्हणतात, किती धावपळ असते एकटीची आणि काय काय करायचं एकटीनंच करायचं, हे सगळे एकटीवर असल्यामुळे खूप लोड येतो. आणि ट्रायपॉडला मोबाईल लावून दिला आणि इकडे करायला घेतलं उंबऱ्याला लेपन. सगळी कामं जी आहेत ना ती अशी पटापट पटापट केली गौरीच्या दिवशी. खूप म्हणजे खूप म्हणजे धावपळ झाली. समर्थ पण नव्हता किंवा काय, मुलं ज मुला मुलगा जरी घरात असतं तर त्याने पण बाकीच्या गोष्टी केल्या असत्या, हे करू लाग ते करू लाग, थोडंफार तर केलं असतं. तर समर्थ पण कॉलेजवर होता त्यामुळे ते तो पण नव्हता, त्याचे पप्पा पण नव्हते, सगळं एकटीने केलं. खूप म्हणजे खूप धावपळ झाली माझी एकटीची. त्यानंतर मग गौरी आणताना आमच्या तिथं शेजारच्या एका मुलीला बोलवलं होतं, तर होऊन गेलं. मग आम्ही गौरी आणल्या दोघींनी आतमध्ये. तर बघू शकता इकडे उंबऱ्याला लेपन केलं. एरवी माझ्या दारामध्ये खूप सुंदर सुरेख रांगोळ्या असतात, पण आजच्या दिवशी टायमिंग कमी होता राहिलेला आणि एकटी एकटी असल्यामुळे रांगोळ्या काढायला वेळ मिळाला नाही तेवढा, त्यामुळे मोदकाला जास्त वेळ गेला. आणि इकडे बघू शकताय गौऱ्या काढलेल्या आहेत आता बाहेर. खूप उशीर झाला त्यामुळे साधी सिंपलच रांगोळी काढली, पायऱ्यांपासून काढली पाच बोटाची रांगोळी. म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस येडंवाकडं जसं आहे तसं. पावलंसुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं मोठे मोठे काढलेत. आणि सगळं सागर संगीत करायला जास्त वेळ नव्हता त्यामुळे आपलं साधं भोळं केलं. त्यानंतर इकडे छान असं गौरीचं आगमनाची गाणी, आमची इथं मंडळ आहे ना, तर त्या मंडळाच्या तिथं गाणी लावलेली होती नेमकं गौरी गौरी ग गौरी गणपतीचीच. तर इकडे छान असं आपल्या गौरीचं आगमन झालेलं आहे.
तर गौराया बाहेर आणल्या आणि त्यानंतर आता घेतलेली आहे पूजा करायला. अगोदर सगळ्या तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीला पाणी वगैरे वाहिलं, अगरबत्ती लावली, हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर तुळशीची पूजा करून त्यानंतर गौरायांची पूजा करायला घेतली. वस्त्रमाळा, आगाडी, हराळी हे सगळं जे आहे ते वाहिलं आणि त्यानंतर बघा गौरायांचं आगमन केलं. तर अशा पद्धतीनं साधं सिंपल गौरायांचं आगमन केलं होतं. आणि हा मिनी ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, कदाचित नसेल पाहिला तर याची लिंक पण त्याच्यात देते मी. तर अशा पद्धतीनं आमचं गौरायांचं वाजत गाजत आणि छान थाटामाटात स्वागत झालं. गौरायांची पूजा करून घेतली. त्यानंतर घरामध्ये हात उठवायचे राहिले होते तर ते सुद्धा उठवून घेतले हात. गौरायाच्या दिवशी कितीही काही म्हणा पण घाई गडबड खूपच होते. कितीही वेळ असला ना तर आपल्याला वेळ कमी पडतो. एवढं सगळं काय काय करायचं असतं, त्यामुळे कितीही काय करा कामाला वेळ खरंच कमी पडतो. ह्या सणाला जेवढी घरामध्ये माणसं असतील ना तेवढे कमीच पडतात आणि मी तर एकटीच होते, त्यामुळे मला खूप ताण झाला. इकडे हात उठवायचे राहिले होते माझे, ते सुद्धा उठवून घेतले मी. तर असे आपल्याला हात आहे ना दारापासून तुळशीपासून ते देवघरापर्यंत उठवायचे असतात. तर हे सगळीकडं असं हात उठवले मी. आणि बघू शकता घरामध्ये राडा पसारा तर खूपच होता बरं का, कारण कसं होतं ह्या सणाला आहे ना खूप म्हणजे पसाराही होतो, पर्यायच नसतो आणि एकट्या माणसाने काय काय कामं करणार. तर आता सगळे हात वगैरे उठवून झाले, आता गौरायांचं आगमन केलं. तर आमच्याकडं गौरायांचं आगमन करत असताना असं म्हणतात, आली आली गौराई. आमच्याकडं काय म्हणतात, आली आली लक्ष्मी कोणाच्या पायी आली. आपण म्हणायचं की आली आली लक्ष्मी लेकराबाळांच्या पायी आली, गुराढोरांच्या पायी आली, सौभाग्याच्या पायी आली, हळदी कुंकाच्या पायी आली, असं सगळं म्हणायचं. आणि त्यानंतर मग गौरायांचं छान असं आगमन करायचं. तर तर पाच धान्याच्या राशीसुद्धा भरून ठेवतात, पण माझ्याच्यानं होत झालं नाही ह्यावेळेस एवढं. तर मी एकच तांदूळाचं उंबऱ्यावरती ग्लास भरून ठेवला होता आणि तोच हे केला. आणि त्यानंतर गौरायांचं आगमन केलं, पूजा केली, आरती केली आणि त्यानंतर केली नैवेद्याची तयारी, नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर संध्याकाळची आरती वगैरे केली. तर आरतीचं बहुतेक शूट केलं होतं का नाही माझ्या लक्षात नाही. आणि अशा पद्धतीनं आमच्या गौरायांचं स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे घरामध्ये. आणि खूप छान प्रसन्न असं बघा त्या दिवशी इतकं छान प्रसन्न असं वातावरण होतं घरामधलं, खूप भारी वाटत होतं. आणि चला तर मग माझ्या सर्व मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जरी उशिरा टाकलेला असेल तर आवडीनं पाहिल्याबद्दल खूप खूप सर्वांचे मनापासून आभार. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्या माझ्या घरामध्ये अशीच अखंड लक्ष्मी वास करू हीच आईसाहेबांची चरणी प्रार्थना.